आजच्या कीर्तनातून तुम्हाला रामायणातला एक सुंदर प्रसंग सांगतो, थोडं लक्षपूर्वक ऐका. काय झालं बघा, ज्यावेळेस 14 वर्षाचा वनवास संपून प्रभू रामचंद्र अयोध्या नगरीमध्ये आले होते, त्यावेळेस प्रभू रामचंद्रानं कौशल्या मातेचं दर्शन घेतलं नव्हतं. मग प्रभू रामचंद्रानं कैकई मातेचं दर्शन सगळ्यात अगोदर घेतलं. ज्या मातेनं 14 वर्षाचा वनवास दिला होता त्या मातेचं दर्शन प्रभू रामचंद्रानं घेतलं. कारण प्रभू रामचंद्रांना सुद्धा माहीत होतं, कैकई मातेनं जर मला 14 वर्षाचा वनवास दिला नसता तर सुग्रीवासारखा सुंदर मित्र मला कधीच मिळाला नसता. अरे हनुमंतासारखा एकनिष्ठ भक्त माझ्या जीवनात कधीच आला नसता. आणि जर कैकई मातेनं मला 14 वर्षाचा वनवास दिला नसता तर रावणासारखा विरोधक आणि रावणासारखा शत्रू मला कधीच मिळाला नसता. त्या रावणाला मारल्यामुळं संपूर्ण विश्वानं माझा जय जयकार कधीच केला नसता. तसं महाराज आपल्या सुद्धा जीवनामध्ये वाईट वेळ ही आपल्यासाठी कैकई माता आहे. ज्यावेळेस वाईट वेळ आपल्यावर येते त्यावेळेस आपल्याला कळतं की आपला खरा मित्र कोण आहे. त्यावेळेस आपल्याला कळतं की हनुमंतासारखा एकनिष्ठ आपला कोण आहे. आणि ज्यावेळेस वाईट वेळ आपल्यावर येते त्यावेळेस आपल्याला कळतं की रावणासारखा खरा विरोधक आणि रावणासारखा खरा शत्रू आमच्यासाठी कोण आहे. ऐका, म्हणून मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, जी माणसं वाईट वेळेमध्ये आपल्या सोबत आहेत ना त्या माणसासाठी नेहमी एकनिष्ठतेने काम करा. पण जी माणसं वाईट वेळेत आपल्यासोबत नसतात त्या माणसापासून नेहमी आयुष्यभर सावध राहा. एवढाच संदेश आजच्या कीर्तनातून घेऊन जा.